सागर सुब्राव कदम.
सागर शुभराव कदम, मुक्काम पोस्ट आहे यवत.
हां, सुब्राव कदम. हां. हां. यवत.
बोरवेल पॉईंट आहे.
हां.
मॅग्नेटिक डाउजिंग एल रॉड याच पद्धतीनं नळाच्या साहाय्याने हा केलेला पिन पॉईंट मॅग्नेटिक झोनवरती आहे, म्हणून साधारणतः 80 ते 90% हा पॉईंट सक्सेस होईल अशी एक आशा आहे.
बरोबर, सगळा ते 13 करायचं.
आपण मॅग्नेटिक डाउजिंग एल रॉडनी चेक केल्या साहाय्याने हा सुद्धा योग्य धावतो. जवळजवळ 3 ते 4 लाईनमधून इथं सोर्स येईल अशी एक आशा आहे. फ्रेश रिझल्ट सिस्टम 1 त्याच पद्धतीनं PQWT आणि ADMTच्या साहाय्याने केलेला हा पॉईंट साधारणतः 80% सक्सेस होईल अशी एक आशा. फ्रेश रिझल्ट सिस्टम 1 सुद्धा या ठिकाणी योग्य तो प्रतिसाद देत आहे, म्हणजे 80% हा पॉईंट सक्सेस होईल.
यवत मध्ये मारलं.
हो.
25-30 फुटापासून चालू झालं.
हो.
बर, दुसरं पाणी किती लागलं पुन्हा?
आहे भरपूर एक तीनची, काही जण म्हणतात पाचची बी मोटर चालेल म्हणून.
बर.
मी तुम्हाला व्हिडिओ पाठवलाय तेवढा बघून.
किती वेळा वाढलं पाणी?
हा,
किती वेळा वाढलं पाणी?
दोनदा वाढलं, दोनदा.
बर, अंदाजे किती फूट न्याला बोर मग?
300 फूट.
बर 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 व्हिडिओ टाकताय का?
हा, टाकलाय. ती पाणी बघून सांगा मोटर कितीची बसेल साधारण.
बर, पाहतो मी.
हा, अभिनंदन तुमचं, thank you.
ना, आमचं कसं नशीब तुमचं असतं, मालकांचा आमचा प्रयत्न असते.
हो सर, तेच की.
Magnetic dowsing L rod made by Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.